हाय फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर 17 मधील text Function मधील Proper हे Function शिकणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. Proper Function याचा उपयोग काय होतो, तर एका सेलमध्ये असणाऱ्या सर्व शब्दांचे पहिले अक्षर कॅपिटल आणि बाकीची सर्व अक्षर स्मॉलमध्ये हवी असतील तर त्यासाठी काय करायचं, Proper Function चा यूज करायचा. जसं बघा इथं शब्द आहेत, या शब्दामध्ये जसं पहिला स्टार्ट दिले बघा, याच्यामध्ये पहिलं अक्षर काय आहे, कॅपिटल आहे, बाकी सगळं स्मॉल आहे. असं मला डेटा हवा असेल तर काय करायचं, Proper Function वापरायचं. जसं की हे सगळं डेटा मला काय करायचे आहे, सेम असं कन्वर्ट करायचे आहे. पहिलं अक्षर कॅपिटल, प्रत्येक शब्दाचं पहिलं अक्षर कॅपिटल आणि बाकी सगळे स्मॉल. तर मी काय वापरणार, Proper हे Function यूज करणार. बघा excel शीटमध्ये बघूया आपण, इथं आपलं एक्झाम्पल दिलंय. इथं आपण काय करायचं, Proper Function यूज करायचं आहे. यूज करण्यासाठी काय करायचं, पहिल्यांदा is equal to कसं घ्यायचं बघा, कीबोर्डवर बॅक पेजच्या साईडला बटन आहे is equal टूचं, प्रेस करायचं डायरेक्ट. त्यानंतर Function चं नाव टाईप करून घ्यायचं, PROPER proper. त्यानंतर काय करायचं, ब्रॅकेट स्टार्टिंग करायचा. जो टेक्स्ट मला काय करायचे आहे, कन्वर्ट करायचे आहे Proper Function च्या सहाय्यानं, तो सिलेक्ट करायचा. त्यानंतर ब्रॅकेट कंप्लीट करायचं आणि एंटर बटन प्रेस करायचा. त्यानंतर मी ड्रॅग करून घेतो इथं, बघा सेम सगळे आले तर तसेच. पहिलं अक्षर काय आलंय सगळ्याचं बघा, तुम्ही पहिलं अक्षर काय बघू शकता, कॅपिटल झाले आणि बाकी सगळे स्मॉल आहेत. सेम इथं सोल्युशन मग करून दाखवलंय बघा, हे तुम्ही बघायचं आहे. इथं Function कसं वापरलं ते सुद्धा इथं टाईप करून तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यानंतर इथं असाइनमेंट दिली आहे ती सोडवायची आहे. सेम व्हिडिओ थांबवून तुम्ही ही असाइनमेंट सोडवायची आहे आणि नंतर व्हिडिओ पुढे कंटिन्यू करायचा आहे. बघा आता इथं मी तुम्हाला काय करतो, असाइनमेंट सोडवून दाखवतो. सेम इथं कुठलं Function वापरायचं आपल्याला, तर Proper. काय करायचं Proper Function वापरण्यासाठी, सेम इथे यायचं, is equal to proper function type करायचं, ब्रॅकेट स्टार्टर, त्यानंतर टेक्स्ट सिलेक्ट करून घ्यायचं. जे सिलेक्ट काय करणार आपण, जे टेक्स्ट कन्वर्ट करणार आहे ते सिलेक्ट करायचं, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर बटन प्रेस करायचं. बघा आलं का इथं, आलेलं आहे. आणि इथं ड्रॅग करून घ्यायचं. अशा प्रकारे इथं बघा तुम्हाला सोल्युशन पण घेऊन दाखवलं आहे. सेम इथं काय होणार, तुम्ही असं हे असाइनमेंट सोडवायचे आहे. इथं तुम्हाला ही excel शीट डाउनलोड करायची असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधनं तुम्ही डाउनलोड करू शकता.
अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Proper Function कसं वापरायचं, त्याचा उपयोग काय होतो हे पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.